नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. नांदगाव खुर्द गावातील 67 वर्षाच्या महिलेने तिसऱ्या थरावर जाऊन फोडली दहीहंडी. भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माष्टमीनिमित्त संपूर्ण देशात गोकुळाष्टमी दहीहंडी फोडून साजरी केली जाते. काल शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक यांच्या नांदगाव खुर्द गावात चक्क 67 वर्षाच्या वयोवृद्ध महिलेने हंडी फोडली आहे. जी गोष्ट तरुणांना करताना नाकीनऊ येते, ती गोष्ट 67 वर्षीय वृद्ध महिलेने केल्यामुळे महाड तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. या वृद्ध महिलेचे नाव कांचन अनंत चव्हाण असून या महिलेचे सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.